तर सर, तुमचा परिचय करून द्या.
अं, मी योगीराज बाबा सोपाटे, गाव आहे गायगव्हाण, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
तर हे कुठल्या महिन्यातली लागण आहे?
ही पंचवीस नोव्हेंबर मध्ये लागण आहे.
याची व्हरायटी कोणती?
अं, बाहुबली व्हरायटी आहे ही.
हा.
बाहुबली.
तुम्ही लावायच्या आधी जमिनीची कोणती मशागत केली?
अं, जमिनीची उभी आडवी नांगरट केली, अं, रोटरनी केली. त्याच्यानंतर अं, सहा बाय सहा दोन बेडच्या मधलं सहा फूट अंतर ठेवून अं, बेड सोडले. त्याच्यावरती मल्चिंग पेपर आणि इनलाईन लॅटरल हातरलेलं आहे याच्यावरती.
तर या अ, दोन्ही ह्याच्यातील अंतर किती?
अं, सहा फूट अंतर आहे, दोन्ही बेड मधील सहा फूट अंतर आहे. आणि बेडच्या वरचं जे हे आहे लागण आहे, तर दोन्ही रोपाच्या मधील अंतर दीड ते दोन फूट ठेवलेलं आहे. एकरी साधारण अं, साडेचार ते पाच हजार रुपये लागतात. हा आपला दोन एकराचा प्लॉट आहे, दहा हजार रुपये लागलेले आहेत.
तर तुमचं हार्वेस्टिंग चालू आहे, तर हे किती दिवसात तुमचं हार्वेस्टिंग होतं?
हे सत्तर दिवसात हार्वेस्टिंगला आलेलं आहे. हा.
तर लागणीचा खर्च तुमचा किती झाला एकूण?
हे बाहुबली हे रोप आपल्याला अडीच रुपयाला मिळालेलं आहे नर्सरीतून. आ, आतापर्यंत दोन एकरात साठ हजार रुपये खर्च झालेला आहे. हो.
बरं, हे कसं काय रेट मिळाला आता कलिंगडाला हार्वेस्टिंग चालू आहे
आता हा अकरा रुपयेपर्यंत रेट मिळालेला आहे आपल्याला. हो.
तुमचा? किती टन टन तुमचा माल गेला?
हा निघेल आता आपल्या बरा सत्तर टनापर्यंत निघेल. हो, साठ ते सत्तर टन ॲव्हरेज आपल्याला मिळेल आरामशीर.
किती उत्पन्न किती निघेल?
हम्म, सात लाख रुपयेपर्यंत उत्पन्न होईल.
हा.
हो.
बरं, या, या पिकावर येणारे रोग व त्याच्यावर तुम्ही काय उपाय करता ते जा-
सर्वप्रथम अ, नर्सरीतून आणल्यानंतर त्याला मर रोग होऊ नये म्हणून आपण अ, बाविस्टीनच आळवणी करतो. अ, प्रत्येक बुडाच्या याच्यामध्ये ते एक ग्रॅमनं करायचं. त्याच्यानंतर ॲक्ट्रा म्हणून आहे, त्याचं एक ग्रॅमनं प्रति लिटर ड्रेंचिंग करायचं आणि त्याच्यानंतर रोगानुसार फवारण्या करतो. आणि वॉटर सोल्युबल आहे, एकोणीस एकोणीस आहे, बारा एकसष्ट आहे, झिरो बावन्न आहे. ते ज्या त्या स्टेजनुसार आपण देतो त्याला विद्राव्य खते.
प्रामुख्यानं याच्यावर रोग कुठले कुठले आहेत?
याच्यावरती करपा आहे, मर आहे, थ्रिप्स आहे, तुडतुड, मावा, नागाळे आहे.
बरं, त्याच्यावर तुम्ही काय काय उपाय करता?
त्याच्यावरती करप्याला आम्ही अँट्राकॉल आहे, फॉलिक्युअर आहे, अं, परत बाविस्टीन आहे, एम पंचेचाळीस आहे, याचे स्प्रे घेतो. हा, त्याच्यानंतर थ्रिप्ससाठी टाटा माणिक आहे.
याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरे कुठले औषध करता?
हो, ह्याच्या व्यतिरिक्त आपण अं, खिलार गायचे शेणाची स्लरी सोडलेली आहे, जेणेकरून आपल्याला साईजसाठी खूप मोठा फायदा झालेला आहे. आता तुम्ही आतमध्ये बघू शकता, आपल्याकडे चार पाच किलो पर्यंत एक एका फळाची साईज आहे कलिंगड्याची. तर त्याचा हो, असे एका वेलाला किमान तीन चार तीन चार फळं आहेत.
स्लरी कशी बनवली व कशी सोडता तुम्ही?
आम्ही काय केलं, सर्वप्रथम गाईचं शेण एक दहा किलो घेतलं आणि ते एका अं, पन्नास लिटर पाण्यात साडीमध्ये ते असं पूर्ण पॅक केलं आणि ते आत त्या पाण्यात ठेवून दिलं. त्याच्यामध्ये एक kilo magnesium sulphate, zinc, calcium आणि मॅग्नेशियम एवढं त्याच्यामध्ये टाकलं आणि ते चार दिवस भिजत ठेवून पाचव्या दिवशी ड्रीपद्वारे ते सोडून दिलेलं आहे.
माल एक्सपोर्ट कुठे कुठे होतो?
हा माल अ, पुणे, मुंबई, चेन्नईला, म- मॉलला जातोय माल हा. डिमांड खूप आहे. आता कसं आहे, आता हा फेब्रुवारी महिना असल्यामुळं थोडा थोडा आता उन्हाची तीव्रता वाढत आहे, त्यामुळं डिमांड मागणी चांगली आहे आता.
तर याचं पाण्याचं नियोजन तुम्ही कसं करता?
पाणी दोन दिवसाला तीन तास पाणी सोडतोय.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी मित्र परिवार या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.